निळे पाणी निळे आकाश हिरवे हिरवे रान. निळे पाणी निळे आकाश हिरवे हिरवे रान. रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. नऊवारी साडीचा खूप सुंदर आहे साज. नऊवारी साडीचा खूप सुंदर आहे साज. सौचं नाव घेतो तिला नजर न लागो कोणाची आज. काय जादू केली जिंकलं मला एका क्षणात. काय जादू केली जिंकलं मला एका क्षणात. प्रथम दर्शनीच भरली सौ माझ्या मनात. देव आमचा विठोबा विटेवरी उभा. देव आमचा विठोबा विटेवरी उभा. सौने वाढवली आमच्या घराची शोभा. आई वडील भाऊ बहीण जणू गोकुळासारखे घर. आई वडील भाऊ बहीण जणू गोकुळासारखे घर. रावांच्या येण्याने पडली त्यात भर. दुर्वाची जोडी वाहते गणपतीला. दुर्वाची जोडी वाहते गणपतीला. रावांसारखे पती मिळाले आनंद झाला मला.